gadhinglaj तालुक्यातील ऐनापूर गावामध्ये मागील वर्षी म्हणजेच आजच्या दिवशीच बरोबर ईश्वरलिंग मंदिरात देवाची प्राण प्रतिष्ठापना झालेली होती. वास्तुशांती सोहळा हा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला होता. दोन हजार वीस पासून या मंदिराला सुरुवात झालेली होती आणि मागील वर्षी आपण पाहतोय या ईश्वरलिंग मंदिराची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये सोहळा संपन्न करण्यात आला. ऐनापूर आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हा मंदिर परिसर जो आहे हा फुलून गेलेला होता आणि आज बरोबर एक वर्ष झालेले आहेत आणि आज एक वर्षाच्या निमित्ताने आपण पाहतोय या ईश्वरलिंग मंदिर परिसरामध्ये ऐनापूरकर आणि या खेडेपाड्यातील भाविक भक्त पुन्हा एकवटलेले आहेत. आणि आज आपण पाहिलं तर शौर्य आणि संस्कृतीचा संगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या लेझिम स्पर्धा या जीर्णोद्धार समितीमार्फत ठेवण्यात आलेल्या आहेत. या जीर्णोद्धार समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ही सर्व कमिटी आहे आपल्यासोबत. काय सांगाल, गावकऱ्यांचं एक स्वप्न होतं ईश्वरलिंग मंदिर उभारण्याचं आणि ते तुम्ही पूर्ण केला. मागील वर्षी हा मोठा सोहळा जो आहे वास्तुशांतीचा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला, वर्षपूर्ती झाली आणि पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही साजरी करताना दिसताय.
आज एक वर्ष झालं जीर्णोद्धार करून आणि हा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम एक वर्षांनी जी पूजा करायची असती तो आज आम्ही अभिषेक केलेला आहे. फक्त पाचच दिवसात माननीय रमेश गुरव, आमच्या कमिटीचे अध्यक्ष जयवंतराव होडगे यांनी एक प्रपोजल मांडलं की आपण काहीतरी प्रोग्राम घ्यायला हवा. त्याप्रमाणे आम्ही लेझिम पथकाचं नियोजन केलं आणि ते आता सध्या लेझिम पथकाची स्पर्धा चालू आहे. आम्ही गावकऱ्यांना हाच संदेश देऊ इच्छितो की इथून पुढेही आपल्या गावात असे सांस्कृतिक कार्यक्रम घे-, घेतले जातील. काशीनंतर अशी मूर्ती फक्त ऐनापूरमध्येच आहे आणि त्याचा जीर्णोद्धार हा सर्व गावातल्या लोकांच्या मत्तीमुळं व भागातल्या लोकांच्या मत्तीमुळं आणि आमच्या कमिटीने केलेला आहे. त्या आम्हाला स-, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
खऱ्या अर्थाने पाहिलं तर gadhinglaj तालुक्यामध्ये असं टुमदार मंदिर आणि असा परिसर जो आहे मंदिराच्या भोवत्याला असा कुठलंच मंदिर नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीने ऐनापूरकरांनी हे मंदिर उभा केलेलं आहे. भाविक भक्त इथे आज उपस्थित आहेत. वर्षपूर्ती निमित्त विविध कार्यक्रम ठेवलाय. कसं वाटतंय मागील वर्षाने आता तुम्ही वर्षपूर्ती करताय?
गेल्या वर्षी आपण जो भव्य दिव्य कार्यक्रम केला हा एवढ्या भागात कधीच कोणत्या कोणाचा कार्यक्रम झाला नाही, इतका भव्य दिव्य कार्यक्रम केला.
मुळात आमचं जे मंदिर आहे ते मंदिर जुनं पुरातन काळातलं आहे आणि ते मंदिर असंच्या तसं आम्हाला पुढच्या दोन तीन पिढीसाठी राखून ठेवायचं होतं, जसंच्या तसं द्यायचं होतं. म्हणून त्या पद्धतीनं कार्य करून आम्ही ते मंदिराचा कार्यक्रम केला. त्याच मंदिर कमिटीने तर भरघोस मदत केलीच केली, पण त्याचबरोबर आम्हाला लोकांनी पण खूप मदत केली, त्यामुळे ऐतिहासिक असं मंदिर उभं राहिलं. त्याचबरोबर आज एक वर्ष पूर्ण झालं, पण आपण काय केलेलं आहे की जुनं ते सोनं अशा उद्देशानं आपण काम करतो. जुनं जे मंदिर होतं ते पुढच्या पिढीला दिलं, त्याच पद्धतीनं जुने जे खेळ आहेत तेच आपल्याला पुढच्या पिढीसाठी पण द्यायचे. मग जुना जो लेझिमचा जो खेळ आहे तो आता काही कालावधीमध्ये कुठेतरी नाहीसा झाला होता आणि तो जिवंत करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यासाठी आम्ही लेझिम पथकाची एक स्थापना करतोय, त्यासाठी लागणारं सर्व मटेरियल आम्ही आणलेलं आहे. त्यासाठी ट्रेनर दोन महिन्यासाठी आम्ही ट्रेनर बोलवलेले आहेत, ते लेझिमाचं प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षक देतील, सर्व काही देतील. आणि अशा पद्धतीने एक गावातनं सांस्कृतिक आणि परंपरागत असा खेळ पुन्हा सुरू होईल यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. ना की कुठला तरी बाबा वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम करा, होम मिनिस्टर करा, यापेक्षा काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम पुढे नेणं हा आमचा उद्देश होता आणि कमिटीने त्यासाठी सर्वांनी साथ दिली, त्यामुळे हा कार्यक्रम पुढे होऊ शकला. अजून पण याच्या पुढे पण जसं दादा बोलले त्या पद्धतीनं इथून पुढे आमचं उद्देश असं आहे की जितके चांगले आणि जुने परंपरागत जे खेळ आहेत ते पुढे वाव देणे, त्यांना त्यासाठी जी काय मदत लागेल ती करणे. कमिटी संपूर्ण बाहेर गाव आहे, सगळे लोक उद्योजक आहेत, काही नोकरीला आहेत, मुंबई पुणे अशा ठिकाणी वेळ काढून येतात. बिगर राजकीय असल्यामुळे लोक विश्वास ठेवतात आणि कार्य चालतं. आणि एक खरंच एक चांगला संदेश याच्यामुळे जातो की तुम्ही कार्य करण्याची प्रेरणा जर तुमच्यात असेल आणि धाडस असेल तर लोक पण तुम्हाला चांगलं सहकार्य करतात. आणि याबद्दल मी संपूर्ण गावाचे देखील आभार मानतो.
मंदिराचं वास्तुशांती होऊन एक वर्ष पूर्ण झालं. आज वर्धापन दिन आहे, खूपच छान वाटतंय. मंदिराचं नुसतं वास्तुशांती करून हे लोकार्पण केलेलं नाही, तर त्याचं देखभाल दुरुस्तीची जबाबदारी देखील आम्ही कमिटीने घेतलेली आहे. त्याच्यासाठी इथले स्थानिकचे पुजारी असतील किंवा एक व्यक्तीचं मानधन तत्वावर आम्ही नेमणूक केली आहे. त्याच्यामुळे रोजचं स्वच्छता, मंदिराची डागडुजी, पूजा अर्चा अगदी वेळेत होते. दर सोमवारी महाआरतीसारखी महाआरती होते, मोठ्या प्रमाणात महाआरती होते. त्यासाठी महिला आणि पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती इथं राहते. त्याचबरोबर इतकं मोठं छान परिसर असल्यामुळे आजूबाजूला गार्डन आहे. हा परिसर चांगल्या पद्धतीने सुसज्ज असं पाण्याची व्यवस्था केल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. त्याचबरोबर मंदिराच्या सुरक्षेच्या दृष्टीने चारी बाजूला सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचं पासवर्ड आमच्याकडे न ठेवता पूर्ण संपूर्ण गावाला ते पासवर्ड ओपन केलं आहे, जेणेकरून स-, स्थानिकची लोकं असतील, संबंधित पुणे, मुंबई, कोल्हापूरची, ऐनापूरची लोकं असतील तर त्यांनी हे सीसीटीव्हीद्वारे इथले कार्यक्रम असतील, इथली स्वच्छता, डागडुजी, काही सूचना असतील तर त्यांनी करता यावे. यासाठी सगळं हे हे कमिटीनं पूर्ण स्वतःपुरतं मर्यादित न राहता पूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्राम ग्रामस्थांना याच्यामध्ये सहभाग घेऊन इथून पुढे सर्व नियोजन केलेलं आहे आणि इथून पुढे अशाच पद्धतीने नियोजन राहील.
ऐनापूरकरांनी मोठ्या कष्टातून उभा केलेल्या या मंदिराला एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या वर्षपूर्तीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तर आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी लेझिम परंपरा आहे, ही लेझिम परंपरा जोपासण्यासाठी ही लेझिम स्पर्धा येथे आयोजित करण्यात आलेली आहे. याशिवाय विविध पूजा अर्चा, धार्मिक कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेले आहे. तर gadhinglaj तालुक्यामध्ये एक आदर्श गाव म्हणून ऐनापूरला मानलं जातं आणि त्याचाच आदर्श ठेवण्याचा किंवा जी धार्मिक परंपरा आहे जी ऐनापूर गावाला ती पुढे नेण्याचा प्रयत्न ही जीर्णोद्धार समिती आणि गावकरी नेताना दिसत आहेत. आणि आज आपण पाहिलं तर या ईश्वरलिंग देवाच्या वर्षपूर्तीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करून पुन्हा सिद्ध करून दिलेलं आहे की या जीर्णोद्धार कमिटीने धार्मिक कार्यक्रम किंवा धार्मिक परंपरा जोपासण्याचं काम हे आजची युवा पिढी आणि जीर्णोद्धार समिती करत आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.